गेल्या 7 महिन्यांपासून सुरू असलेल्या न्यायालयीन लढ्याला आता नवं वळण मिळालंय. गावकऱ्यांच्या पाठिंब्याने आणि सामाजिक सलोख्याच्या पायावर उभ्या असलेल्या या लढ्यात देशमुख कुटुंबियांसाठी न्याय मिळण्याचा निर्धार अधिक दृढ झालाय. या काळात विविध क्षेत्रातील लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते आणि सर्व जाती धर्मातील नागरिक एकवटल्याचं पाहायला मिळत आहे. या खटल्यासाठी सुप्रसिद्ध वकील उज्ज्वल निकम यांनी पुढाकार घेतला असून त्यांनीच केस लढवावी अशी विनंती आज देशमुख कुटुंबियांनी त्यांना केली आहे. त्यांनीच ही केस लढवावी ही आमची मनापासून विनंती आहे, असं भावनिक आवाहन धनंजय देशमुख यांनी केलंय.
ही चर्चा तर मी तुम्हाला काय झाली हे नक्कीच सांगेल, परंतु आज मी महत्त्वाचं जे एवढ्या दिवसात 7.5 महिने झालं हे प्रकरण होऊन जी सुरुवात झाली ती प्रकरणाची, जे गावकरी आहेत मसाजोगवासी सगळे, त्यांनी जे रस्त्यावर आंदोलन केलं होतं 27 तासाचं की आरोपींना अटक करून त्यांना तात्काळ शिक्षा द्या, तिथून सुरू झालेलं जे हे न्यायाचा लढा होता त्याच्यामध्ये प्रामुख्यानं पहिली भूमिका FIR करण्याची आदरणीय मनोजदादांची होती. तिथून सुरू झालेला हा प्रवास आजपर्यंत ज्या आरोपींना निर्दोष मुक्तीचा अर्ज दिला होता तो आज न्यायालयानं फेटाळला. या कालावधीमध्ये गावकरी, विविध क्षेत्रामधील लोक, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते आणि सर्व जाती धर्मातील लोक यांना मी सगळ्यात पहिले त्यांचा आभार मानतो की देशमुख कुटुंबियांच्या सोबत, गावकऱ्यांसोबत तुम्ही एवढ्या ताकदीनं उभा राहिलात न्यायाच्या लढाईत, तुमचा आभार आहे. आणि जी ही केस ज्या वकील साहेबांकडे यावी, हा खटला ज्यांनी चालवावा त्यासाठी जे आम्ही अन्नत्याग केलं होतं, अन्नत्याग आंदोलन केलं होतं, त्यावेळेस निकम साहेबांनी गावकऱ्यांना आणि मला असं सांगितलं होतं की ही केस मी घेत आहे, तुम्ही अन्नत्याग करू नका. त्यांचे पण आभार की त्यांनी ही केस घेतली आणि आज मी त्यांना विनंती केलेली आहे गावकऱ्यांच्या वतीनं, आणि गावकरी पण होते, शिष्टमंडळ पण होतं, की ही केस अशाला अशी तुम्ही पुढं चालवावी. आम्ही त्यांना विनंती केलेली आहे, आमच्या विनंतीचा ते नक्कीच मान ठेवतील आणि जशाला तशी पुढं केस ही देशमुख प्रकरणातील लढतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्यांनी ही केस लढावी.